आपण पाहत आहात STAR ONE Marathi, जाणीव समाज मनाची.
एरंडोलीत जिल्हा परिषद शाळा 1 व 2 दोन्ही शाळांचे एकत्रित स्नेहसंमेलन, माता पालकांसाठी खेळ पैठणीचा कार्यक्रमाचे आयोजन. शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष सचिनदादा तवटे यांच्या नेतृत्वाखाली एरंडोलीत पहिल्यांदाच स्नेहसंमेलनाच्या निमित्ताने विद्यार्थ्यांबरोबर माता पालक यांच्यासाठी खेळ पैठणीचा कार्यक्रम आयोजित केला होता. स्नेहसंमेलनाच्या निमित्ताने माता पालक यांच्यासाठी खेळ पैठणीचा कार्यक्रम आयोजित करणारी ही तालुक्यातील पहिलीच शाळा असल्याने गावात सर्वत्र शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष सचिनदादा तवटे, ग्रामपंचायत सदस्य आत्माराम जाधव, ग्रामपंचायत सदस्य सुप्रिया तवटे, शाळा व्यवस्थापन समितीचे शाळा नंबर 1चे अध्यक्ष संदीप चौगुले, सदस्य विजय दत्तात्रय पाटील यांचे गावातून कौतुक होत आहे. गावातील पुरुष वर्गांना करमणुकीची साधने किंवा अनेक स्पर्धेत सहभागी होता येत असते, मात्र महिलांना अशी स्पर्धा देऊन शाळा व्यवस्थापन समितीने नवी पर्वणी दिली. या खेळ पैठणीच्या स्पर्धेतील विजेत्यांना आकर्षक बक्षिसे देण्यात आली. सुप्रसिद्ध निवेदिका मोनिका जाजू यांच्या कार्यक्रमाने महिला वर्गांची मने जिंकली. यावेळी सौ वासंती संतोष देंडे सरपंच एरंडोली, सौ शालन आनंदराव भोई माजी सभापती मिरज, तानाजी पाटील माजी लोकनियुक्त सरपंच सलगरे, श्री माणिक पाटील ग्रामपंचायत उपसरपंच एरंडोली, सौ शैलजा मोहन शिरदवडे माजी ग्रामपंचायत सदस्य, सौ सुप्रिया सचिन तवटे ग्रामपंचायत सदस्य, वर्धमान नाना पाटील, सचिन पोतदार ग्रामपंचायत सदस्य, जान्हवी प्रतिष्ठान संस्थापक किरण मलमे जान्हवी प्रतिष्ठान उपाध्यक्ष, धनंजय सूर्यवंशी जान्हवी नवरात्र उत्सव मंडळ माजी अध्यक्ष, सचिन नलवडे युवा नेते, रवींद्र कनसे, मच्छिंद्र पाटील, बाळासाहेब नलवडे, विद्यासागर पाटील, प्रदीप सूर्यवंशी, अंकुश गावडे माजी ग्रामपंचायत सदस्य, उद्योजक अक्षय गिड्डे, जिल्हा परिषद शाळा 1 व 2चे उपाध्यक्ष, सर्व सदस्य, मुख्याध्यापक, सर्व शिक्षक, माता पालक, ग्रामस्थ आदी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
शाळा नंबर 1 व 2 या शाळेचा वार्षिक स्नेहसंमेलन, त्याचबरोबर खेळ पैठणीचा हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. प्रथम या शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष या ठिकाणी आमचे सहकारी मित्र सचिन तवटे, त्याचबरोबर त्यांचे सर्व सहकारी यांचं मनापासून स्वागत करतो, अभिनंदन करतो. आणि वास्तविक मी पहिल्यांदाच एवढा मोठा कार्यक्रम, जसो स्वामी सलगर गावामध्ये 8 मार्चला महिला दिनाचा मोठा कार्यक्रम घेतो, त्याच्यापेक्षा जास्त मोठ्या प्रमाणामध्ये आज या ठिकाणी खेळ पैठणीच्या या कार्यक्रमाला सर्व आमच्या माता भगिनी उपस्थित आहात. खरोखरच या ठिकाणी हा जो खेळ पैठणीचा कार्यक्रम आहे, संयोजकांनी जो आयोजित केलेला आहे त्या संयोजकांना मनापासून धन्यवाद देतो. आणि
त्यामध्ये मला वाटते या तानाजीराव पाटलांचा आहे. ह्या ज्या आपल्या शाळा खोल्या त्या पूर्वी कौलारू होत्या, त्या फार त्यांची दयनीय अवस्था होती. पण या त्यांच्या मागं लागून किंवा त्या खोल्या ज्या बांधण्याचं काम आहे यामध्ये यांचा फार मोठा वाटा आहे. त्यामुळं आम्ही या ठिकाणी यांना बोलवलं आणि आता या छोटासा सन्मान केला. त्याबद्दल आमच्या सर्व टीम आणि आमच्या सर्व यांच्या वतीनं हा कार्यक्रम आणि जाधव मॅडमांचंही आमच्या सर्वांच्या वतीनं अभिनंदन. जय हिंद, जय महाराष्ट्र.